नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज कालपासून, काल सात तारीख होती ना, कालपासून मृग नक्षत्र चालू झालं. तर मृग नक्षत्र चालू झाल्यानंतर कोकणामध्ये कसं राखण देणं, माशिवडा वगैरे असतो. पहिली शेती वगैरे लोकं करायची ना, तर पहिल्यापासूनची प्रथा आहे, तर अजून ती प्रथा चालू आहे. तर तो कोकणामध्ये गावाला राखण द्यायचं आज आमच्याकडे आहे कोकचांब्यामध्ये, पण आम्ही आलेलो आहोत मुंबईला. तर गावाला पण आमचा सण आहे राखण वगैरे, त्याच्यामुळे आम्ही मुंबईला पण आज कोंबडी वडे करणार आहोत. तर बघूया कोकणाची राखण इकडे मुंबईला आम्ही सेलिब्रेट करणार आहोत.
आज आमच्याकडे आहे ना कोंबडी वड्यांचा बेत आहे. तर आज तर चिकनसाठी आहे ना मी मसाला तयार करून घेत आहे. तर त्या मसाल्यासाठी आहे ना सुकं खोबरं, कांदे आणि टोमॅटो घेणार आहे. तर कांदे कटिंग करून छान असं आहे ना भाजायला ठेवणार आहे, भाजून घेणार आहे. कां कांदा पण भाजून घेणार आहे, खोबरं पण आणि टोमॅटो पण भाजून घेणार आहे. भाजून घेतला ना की त्या म्हणजे मसाल्याला छान अशी आहे ना म्हणजे वाटपाला छान अशी टेस्ट येते. तर त्यामुळे आहे ना मी हे सगळं भाजूनच घेणार आहे. हे भाजून झालं ना की थंड होऊन थंड होऊन द्यायचं थोड्या वेळासाठी आणि छान असं आहे ना मिक्सरला त्याची वाटप करून घ्यायचं त्याचं. हे बघा छान असं आहे ना आपलं भाजलं गेलेलं आहे. हे बघा छान असं भाजतंय. आता हे कांदा, टोमॅटो, खोबरं आहे ना आपलं भाजून झाल्यावर थंड करत ठेवलं होतं आणि ते ना मी आता कटिंग करून घेणार आहे. खोबरं पण कटिंग करून घेतलेलं आहे, कांदा पण कटिंग करून घेतलेला आहे, टोमॅटो पण कटिंग करून घेतलेला आहे, जेणेकरून आहे ना आपल्या मिक्सरला छान असं आहे ना वाटण वाटलं जाईल. तर हे बघा इथे छान असं आहे ना वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता मी इथे आहे ना चिकनला पण मॅरिनेट करून घेणार आहे. तर इथे अर्धा किलो चिकन आहे. तर त्याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ, थोडं हळद, लाल तिखट ॲड करणार आहे आणि लिंबू पण ॲड करणार आहे. हे बघा लिंबू पण आहे ना पिळून घेणार आहे मी आणि छान असं आहे ना मी मॅरिनेशन करून ठेवणार आहे दहा ते पंधरा मिनटासाठी.
आता इथे आहे ना मॅरिनेशन करून चिकन ठेवलेलं आहे. आणि मी आता आहे ना थोडं चिकन बिर्याणीचा पण बेत करणार आहोत. तर इथे आहे ना चिकन बिर्याणीसाठी पण आहे ना चिकन बाजूला काढून ठेवलं होतं आणि त्याला पण मी मॅरिनेट करून ठेवणार आहे. तर आता मी इथे आहे ना कढईमध्ये तेल टाकलेलं आहे तापण्यासाठी. तेल तापलं ना की त्याच्यामध्ये आहे ना मी हे खडे मसाले टाकलेले आहे, तेजपत्ता, लवंग, दा काळी मिरी वगैरे टाकलेलं आहे. तर आता ते म्हणजे तडतडले ना खडे मसाले की त्याच्यामध्ये मी आहे ना हे जे आपण वाटून घेतलेलं वाटण आहे ना ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहे.
ह्याच्यामध्ये पण आहे ना मॅरिनेट करण्यासाठी तिखट मीठ हळद टाकलेले आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये पण मसाल्यामध्ये पण चवीनुसार मीठ टाकणार आहे, लाल तिखट, जसं आपल्याला तिखट पाहिजे त्यानुसार तिखट टाकायचं, हळद आणि हा आपला गरम मसाला, म्हणजे वाटणामध्ये पण मी गरम मसाला टाकलेला आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडासा टाकलेला आहे. हे मसाले आहेत ना आपण छान असे आहेत ना परतून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये मी आहे ना चिकन मसाला ॲड करणार आहे. चिकन मसाला आपण छान असा आहे ना चिकन मसाला टाकून हा मसाला छान असा आपण आहे ना परतवून घेऊया. हा मसाला परतला की आपण हे मॅरिनेशन केलेलं आहे ना चिकन ते ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. वरून आहे ना कोथिंबीर टाकण्यासाठी बारीक चिरून कोथिंबीर चिकन झालेलं आहे.
काल मी आहे ना वड्यांचं पीठ आहे ना भिजवून ठेवलेलं आहे. तर आता हे छान असं आलेलं आहे. आता मी याच्यात ना वडे बनवून घेणार आहे. तर आता इथे तेल पण कडे म्हणजे टाकलेलं आहे तापण्यासाठी. तर तेल तापलं की नाही ते चेक करते. हा तेल पण तापलेलं आहे आपलं चांगलं, वरती आलं ना ते पीठ. आता मी वडे बनवणार आहे. हे काढून घेते. हे बघा आपला आहे ना वडा टाकलेला वरती आला आहे, फुगला असा टम. आपला हा दुसरा पण वडा झालेला आहे. हे बघा असे वडे आहेत ना सगळ्या पिठाचे बनवून घेऊया आपण. त्यांना काल
इथे आहे ना आता चिकन वड्यांचा तर बेत होतच आहे, म्हणजे स सकाळी चिकन वडे आणि भात असं होतं. तर आता हे आहे ना संध्याकाळचे संध्याकाळसाठी आहे ना हा बिर्याणीचा बेत चाललेला आहे. तर बहिणीने आहे ना संध्याकाळसाठी आहे ना ती बिर्याणी सकाळीच बनवून ठेवलेली, जेणेकरून आहे ना ती संध्याकाळी टेस्टला छान लागेल ह्या हिशोबाने तिने बन म्हणजे सकाळीच तयारी केलेली. तर बिर्याणी बनवण्यासाठी आहे ना तिने टोपामध्ये आहे ना म्हणजे बिर्याणी बनवण्यासाठी तिने तांदूळ भिजत ठेवला होता दहा ते पंधरा मिनटासाठी, तो भिजला गेला आहे. तर आता आहे ना तो तांदूळ आहे ना तो शिजण्यासाठी टाकते. तर त्याच्यामध्ये आहे ना तिने त्या पाण्यामध्ये डालडा टाकलेला आहे एक चमचा, तेजपत्ता वगैरे काळी मिरी वगैरे टाकलेला आहे. आणि आता हे जो भिजवलेला दहा ते पंधरा मिनटासाठी भिजवलेला होता तांदूळ तो तिने शिजण्यासाठी ठेवला टाकला होता. तर तो हा तांदूळ म्हणजे भात शिजला आहे बिर्याणीसाठी म्हणून. तर आता तो ती तो तांदूळ म्हणजे भात आहे ना मोकळा करून घेते. आता झाऱ्याने झाऱ्याच्या साहाय्याने ती एका परातीमध्ये काढून घेते. छान असा आहे ना तो थंड होईल आणि आपली बिर्याणी आहे ना छान प्रकारे होईल. तर आता ती आहे ना काढून घेते आणि त्याच्या साहाय्याने मोकळा करते. आता इथे आहे ना एका साईडला चिकन वडे झालेले आहेत. तर ते आता आहे ना ते चिकन म्हणजे जे बिर्याणीसाठी चिकन लागतं ना ते तिने फोडणीला म्हणजे फोडणीला घालत आहे. तर ते त्यासाठी आहे ना तिने तेजपत्ता वगैरे खडे मसाले फोडणीला टाकलेले आहे. तर आता त्याच्यामध्ये आहे ना ते चिकन म्हणजे जे आपण बिर्याणीसाठी चिकन लागणार आहे ते बनवून घे घेत आहे. आता फोडणीला आहे ना तर कांदा पण टाकलेला आहे, कांदा टोमॅटो तो पण तिने ॲड केलेला आहे. छानपैकी आहे ना तिथे परतून घेणार आहे. आता त्याच्यामध्ये तिने लाल तिखट टाकलेलं आहे. दोन दोन चमचे तिने म्हणजे ते गा गावचा मसाला असतो लाल तिखट ते टाकलेला आहे. आणि कलरिंगसाठी दुसरी पावडर टाकलेले आहे. आता चिकन मसाला पण तिने ॲड केलेला आहे. छानपैकी आहे ना हे तिने सगळं परतून घेतलेलं आहे. तिने त्या चिकनसाठी आहे ना वाटण पण वाटून घेतलेलं होतं. तर आता ते ती ग्रेव्ही आता छान अशी आहे ना शिजण्यासाठी ठेवलेली आहे. वरती एक ताट घेतलेलं आहे तिने आणि त्याच्यावरती पाणी टाकलेलं आहे आणि छान अशी आहे ना तिने ग्रेव्ही ही शिजवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये तिने ना चिकन टाकून चिकन पण शिजवून घेतलेलं आहे. हे बघा आता ती आहे ना थर लावून घेणार आहे. हे बघा इथे चिकन पण छान असं ना शिजलं गेलेलं आहे. आणि इथे आता तिने जो भात थंड करण्यासाठी ठेवलेला त्याच्यामध्ये तिने बिर्याणी मसाला ॲड करत आहे, जेणेकरून त्या तांदळाला छान असं भाताला आहे ना तो मसाला लागेल. इथे आपलं चिकन पण रेडी आहे. तर आता चिकन आहे ना थोडं काढून घेणार आहे, म्हणजे थर लावणार आहे ना ते. तर मग हे चिकन थोडं काढून घेणार आहे आणि थोडं तसंच ठेवणार आहे. आणि आता हे त्याच्यावरती ते लेअर लावत आहे. तर इथे आहे ना तिने कांदा पण भाजून घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे आणि कोथिंबीर. कांदा भाजलेला आहे पण थोडा ते तो मऊ झालेला आहे.
ते तिने डालडा पण घेतलेला आहे. हे बघा, आता तिथे लेअर लावण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. तळाला आहे ना तिने चिकन टाकलेलं आहे, चिकनची ग्रेव्ही, चिकन. हे बघा, आता पहिला लेअर लावते ती. ही सगळी आहे ना जी संध्याकाळची तयारी आहे, जेणेकरून आहे ना आतासाठी म्हणजे सगळे चिकन वड्या आणि भात झालेला आहे. तर आता आहे ना ही संध्याकाळसाठी प्रोसेस चालू झालेली आहे. कांदा टाकते ती. कांदा थोडा मऊ झालेला आहे, कुरकुरीत नाही झालेला आहे. कोथिंबीर पण टाकलेली आहे. आणि आता थोडे बटाट्याची काप, बटाटा पण फ्राय करून घेतलेला आहे. आता वरून त्याचा लेअर लावते. तर अशा प्रकारे आहे ना तिने लेअर लावलेले आहेत. हे बघा, आणि लेअर लावून झाले ना की त्याच्यावरती म्हणजे गॅसवर ठेवणार आहे. ते फक्त हिने आता लेअर लावून घेतलेले आहेत. लेअर तर लावून झालेलं आहे. आता आहे संध्याकाळसाठी पाहिजे, त्यामुळे काय आता लगेचच नाही गॅसवर ठेवणार आहे. जेवण वगैरे झालं की मी गॅसवर ठेवू बारीक ह्याच्यावर. बघा, लेअर छान असे लावून झालेले आहेत.
बिर्याणी आहे ना बनवून झालेली आहे. तर आता आम्ही आहे ना दुपारचं जेवण करण्यासाठी बसलेलं आहे. तर आता इथे एका प्लेटमध्ये आहे ना चिकन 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 म्हणजे चिकनची ग्रेव्ही ना आणि चार पाच वडे आणि कांदा लिंबू आणि थोडासा भात. तर आपला आहे ना अशा प्रकारे आहे ना दुपारच्या जेवणाचे ताट तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हे कोकणी वडे म्हणजे कोकणी वडे, कोंबडी वडे हे तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
चिकन हाय. लिंबू पाहिजे. हां, लिंबू दे ना.
एक आमचं सांगणार आहे हवे कसं झालं रे वडे मटन,
चिकन
चिकन मटन, वडे मटन चांगलं झालं आहे.
आणि वडे.
दुपारचं जेवण झालं, थोडा वेळ आराम केलेला आणि आहे ना संध्याकाळी मग शॉपिंगसाठी आहे ना स्टेशनला मार्केटला गेलेलो. तर मार्केटला गेलेलो, शॉप म्हणजे शॉपिंग करायची होती. शॉपिंग म्हणजे छोटी मोठी, फॉर एक्झाम्पल रेन रेनकोट वगैरे, छत्री वगैरे अशा टाईपमध्ये हे करायची होती, शॉपिंग करायची होती. तर शॉपिंग करायला गेलेलो. तर शॉपिंग करायला पण अशी रविवार असल्या कारणामुळे भरपूर गर्दी होती मार्केटमध्ये पण, भरपूर म्हणजे भरपूरच. तर काय आम्ही काही जास्त फिरत बसलो नाही, थोडीशी पाहिजे वस्तू त्या घेतलेल्या आणि लगेचच घरी आलेलो. मार्केटमधून आलो आणि कोशिंबीर बनवून घेतली. कोशिंबीर म्हणजे सकाळची तर बिर्याणी होतीच तयार झालेली, त्यामुळे फक्त कोशिंबीरच बनवायची होती. तर कांदा, टॅमॅटो बारीक चिरून मिरची घेतली, कांदा टॅमॅटो पण बारीक चिरून घेतली. इथे काकडी पण आहे ना बारीक चिरून घेते. तर त्याच्यामध्ये हे दही ॲड केलं आणि चवीपुरतं मीठ, चवीपुरती साखर हे ॲड करून आहे ना मी कोशिंबीर बनवून घेतले. कोशिंबीर तयार झाली आणि लगेच आम्ही जेवायला बसलेलो. हे बघा, ही बिर्याणी पण बघा कशी दिसते, छान दिसते, खायला पण छान झालेली. टेस्ट बिर्याणीला टेस्ट होती. ही बिर्याणी तर माझ्या बहिणीने बनवलेली, तिच्या हातची होती ही रेसिपी. छान झालेली बिर्याणी. आता ही कोशिंबीर. अशा प्रकारे आहे ना आम्ही संध्याकाळचं रात्रीचं आहे ना जेवण केलेलं. आणि अशा अशा प्रकारे आमचा संडे गेला. सकाळी कोंबडी वडे भात आणि संध्याकाळी चिकन बिर्याणी असा बेत होता. कशी वाटली दिस तुम्हाला, म्हणजे दिसायला कशी वाटते ही चिकन बिर्याणीची रेसिपी, नक्की कमेंट करून सांगा. खाण्यासाठी तर छान झालेली.